लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना अर्जंट तातडीची सूचना देण्यात आलेली आहे. ज्या महिलांचं बँक खातं या 12 बँकांमध्ये असेल त्यांनी ताबडतोब हे एक काम करायचं आहे, अन्यथा त्यांना लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये मिळणार नाहीत. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की लाडकी बहीण योजनेच्या 6व्या हप्त्याची प्रतीक्षा प्रत्येक महिला सध्या करते आहे. आतापर्यंत शासनानं जुलैपासून ते नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे एकूण 5 हप्ते महिलांना वितरित केले आहेत. एकूण 7,500 रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत आणि आता महिलांना प्रतीक्षा आहे ती लाडकी बहीण योजनेच्या 6व्या हप्त्याची. निवडणुकीच्या संपूर्ण कालावधीमध्ये जी आचारसंहिता लागू होती त्या एका महिन्याच्या कालावधीत लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पुनर्पडताळणी केली जाणार असं शासनाकडून जाहीर करण्यात आलं होतं आणि आता ही पडताळणी शासनानं सुरू केलेली आहे. ज्या महिलांना खरोखर गरज आहे, ज्या महिला खरंच गरजू आणि गरीब आहेत, अशाच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्याचा सरकारचा विचार आहे आणि म्हणूनच सरकारनं अनेक नवीन निकष त्या ठिकाणी आणलेले आहेत. त्यातीलच एक महत्त्वाचा निकष बँकांसंबंधी आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की भारतामध्ये खाजगी बँक आहेत, भारतामध्ये त्या ठिकाणी नॅशनलाइज म्हणजे सरकारी बँक आहेत. आता सरकारनं महिलांना अर्जंट सूचना दिलेली आहे बँक खात्याच्या बाबतीत. ज्या महिलांचं बँक खातं या 12 बँकांपैकी कोणत्याही एका बँकेत असेल त्यांना ताबडतोब हे एक अर्जंट काम करावं लागणार आहे, तरच त्यांना 2100 रुपयांचा 6वा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा होईल, अन्यथा त्यांना या 2100 रुपयांपासून वंचित राहावं लागू शकतं. आता हे अर्जंट जे काम करायचे ते नक्की कोणतं करायचं आहे, कोणते निकष बदललेले आहेत, संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. परंतु व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी सर्व आमच्या ताईंना, सर्व बहिणींना विनंती आहे, कृपया आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आम्हाला माहिती आहे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतात, परंतु व्हिडिओ पाहण्याच्या नादात तुम्ही लाईक करणं विसरून जाता, तेव्हा व्हिडिओ संपायच्या आधीच आपण या व्हिडिओला लाईक करावं ही नम्र विनंती. तर मी आशा करतो की आपण व्हिडिओला लाईक केलेलं असेल आणि हो, कमेंटमध्ये तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहत आहात, तुमच्या गावाचं नाव किंवा तुमच्या तालुक्याचं, तुमच्या जिल्ह्याचं नाव नक्की कळवा. चला तर या व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊ. अनेक बहिणींना 7,500 रुपये मिळालेले नाहीत, त्यांना सुद्धा जे उरलेले हप्ते आहेत ते आता या 6व्या हप्त्यासोबतच मिळणार आहेत, असं मोठं विधान पूर्वाश्रमीचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार यांनी काल केलेलं आहे. तेव्हा आता ती सुद्धा चिंता मिटलेली आहे. अनेक महिला विचारत होत्या की आम्हाला पहिले 7,500च मिळालेले नाहीत, तर हा 6वा हप्ता कसा मिळेल? आता त्यांचा प्रश्न, त्यांची चिंता अजितदादांनी मिटवलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की अजितदादा जो वादा करतात त्या वाद्याचे ते पक्के असतात. तेव्हा आता काळजी करू नका, तुमचे 1, 2, 3 जेवढे काही हप्ते थकलेले आहेत ते सगळे हप्ते प्लस हा 2100 रुपयांचा 6वा हप्ता तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. चला आता आपण थेट त्या बँकांची नावं पाहूया की त्या ज्या बँकांना प्रॉब्लेम्स येणार आहेत. सर्वप्रथम ज्या बँका अगदी क्लिअर कट आहेत, ज्यांना काहीही प्रॉब्लेम येणार नाही त्यांच्याविषयी मी माहिती सांगतोय. परंतु लक्षात घ्या, निकष बदलण्यात आलेले आहेत. नवीन निकष या व्हिडिओच्या शेवटी 1-2 मिनिटांमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, ते निकष व्यवस्थित लक्षात घ्या. त्यापैकी एक निकष असा सुद्धा आहे की आता एका घरातल्या फक्त 2च महिलांना सरकार लाभ देणार आहे लाडकी बहीण योजनेचा. मी तुम्हाला यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं की तुमची रेशन कार्ड तुम्ही अलग करून घ्या. तुमच्या आईवडिलांना म्हणजे तुमचे सासू सासरे आहेत त्यांना वेगळं रेशन कार्ड द्या. तुमचं स्वतःचं म्हणजे तुमचं, तुमच्या पतीचं, तुमच्या मुलाबाळांचं सेपरेट काढा. तुमच्या दिराला सेपरेट काढायला लावा, कारण हा नियम येऊ शकतो असं मी जुलै महिन्यातच सांगितलं होतं. आणि पहा, जे घडतंय अगदी जसं मी बोललो होतो तसं घडू लागलंय. आता लाडकी बहीण योजनेचा लाभ एका कुटुंबातल्या जास्तीत जास्त फक्त 2 महिलांना मिळणार आहे, त्याच्या उपर मिळणार नाही. आता खरं तर महिलांची मोठी गोची झाली आहे. अजून सुद्धा बरेचसे निकष आहेत, नवीन निकष लावण्यात आलेले आहेत, ते निकष सुद्धा सांगतो, परंतु त्यापूर्वी आपल्याला ही लिस्ट जाणून घ्यायची आहे बँकांची. बघा, मी बँकांची नावं वाचतो, लक्षपूर्वक ऐका. सर्वप्रथम आहे bank of Baroda, Canara bank, Union bank, bank of India, Punjab national bank, state bank of India, Indian bank, central bank of India, Indian overseas bank, UCO bank, bank of Maharashtra आणि पंजाब अँड सिंध बँक. पुन्हा एकदा मी नावं वाचतो, लक्षपूर्वक ऐका. हे बघा, Punjab and Sind bank, bank of Maharashtra, UCO bank, Indian overseas bank, central bank of India, Indian bank, bank of India, union bank, Canara bank, Punjab national bank, bank of Baroda आणि स्टेट बँक ऑफ इंडिया. या सगळ्या नॅशनलाइज बँका आहेत, पब्लिक सेक्टर बँक्स आहेत. आता या बँकांमध्ये ज्या ज्या महिलांची खाती आहेत त्या महिलांनी लक्षपूर्वक ऐका. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा आत्तापर्यंत कोणताही एखादा हप्ता जरी आलेला असेल किंवा सगळे आले, किमान एक आला, दोन आले, तीन आले, तुम्हाला एक जरी हप्ता या बँकांमध्ये आलेला असेल तर आता तुम्ही डोळे झाकून त्या ठिकाणी सरकारवर विश्वास ठेवा. तुमचे पाठीमागचे राहिलेले हप्ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत आणि 2100 रुपयांचा हप्ता सुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये निश्चितपणे 100% गॅरंटीड जमा होणार आहे. तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. आता ज्या महिलांचं या बँकेमध्ये खातं आहे परंतु तरी सुद्धा पाठीमागचे हप्ते आलेले नाहीत, पाठीमागचा एकही हप्ता आलेला नाही, त्यांना मात्र प्रॉब्लेम्स आहेत. आता त्यांनी नक्की काय करायचंय ते सुद्धा सांगतो. आता मी त्या 12 बँकांची नावं तुम्हाला सांगणार आहे की ज्या बँकात जर तुमची खाती असतील तर फार मोठा तुम्हाला प्रॉब्लेम आहे आणि तुम्हाला 2100 रुपये त्या ठिकाणी मिळणार नाहीत, त्याचीही नावं सांगतो. आता बघा, एक लिस्ट मी तुम्हाला वाचून दाखवतोय, लक्षपूर्वक तुम्ही ऐका.
RBL bank, अनेक महिलांची RBL बँकेत खाती त्यांनी उघडली आहेत. IndusInd Bank, Federal Bank, Yes Bank, J&K म्हणजे Jammu and Kashmir Bank, IDBI Bank, Kotak Mahindra Bank, Axis Bank, HDFC Bank आणि ICICI bank या भारतातल्या टॉप 10 प्रायव्हेट बँका आहेत, म्हणजे खाजगी बँका आहेत. या नामांकित बँका आहेत आणि या बँकांच्या बाबतीत सुद्धा ज्या महिलांची या बँकांमध्ये खाती आहेत, तर जसं मी आधी सांगितलं, जर तुम्हाला यापूर्वी लाडकी बहीण योजनेचा कोणताही एखादा हप्ता जर या बँकेत तुमचा जमा झाला असेल तर आता तुम्ही काळजी करायची नाही. बाकीचे सगळे हप्ते तुमच्या खात्यात जमा होणार आहेत आणि पुढचा 2100चा हप्ता सुद्धा जमा होणार आहे. तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही. आता एक महत्त्वाची गोष्ट मी सांगतोय. हे बघा, तुम्ही वेगवेगळे व्हिडिओ यूट्यूबवर वगैरे पाहता आणि त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी ऐकायला मिळतात, पाहायला मिळतात. अनेक बहिणींनी काय केलंय बघा, ज्या ज्या ताईंबरोबर मी बोललो, ज्या ज्या महिलांशी माझी बातचीत झाली, त्यांनी मला सांगितलं की त्यांनी आधी एका विशिष्ट बँकेत, समजा SBI बँकेत त्यांचं खातं होतं. आता एका महिलेने सांगितलं की तिचं SBI बँकेमध्ये खातं होतं आणि त्या बँकेला तिनं आधार सीडिंग म्हणजे आधार लिंकिंग सुद्धा केलं होतं. त्यानंतर कुणीतरी सांगितलं की SBIमध्ये पैसे येणार नाहीत आणि म्हणून तिने बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेमध्ये खातं खोललं आणि त्या ठिकाणी आधार सीडिंगसाठी अर्ज केला. आता तिचं आधार हे महाराष्ट्र बँकेला लिंक झालं, बरोबर. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये अशा काही घडामोडी घडल्या की तिचे पैसे ना महाराष्ट्र बँकेमध्ये आले ना ते स्टेट बँकेमध्ये आले, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये. याचं कारणच झालं की तिने स्टेट बँक ऑफ इंडियामधलं जे आधार सीडिंग आहे ते ज्यावेळेस तिने रद्द करायचं होतं तर ते रद्द न करता त्या ठिकाणचं खातं तिने ते बंद केलं, ते खातं क्लोज केलं आणि बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये नवीन खातं खोलून त्या ठिकाणी आधार सीडिंग केलं. तर लक्षात घ्या, <clears throat> तुमचं आधार सीडिंग जर एखाद्या बँकेला झालेलं असेल ऑलरेडी तर त्या ठिकाणी ते खातं कृपया लगेचच बंद करू नका, अकाउंट क्लोज करू नका. ज्या ज्या महिलांनी ही चूक केलेली आहे, बघा मी त्या 10 लाख महिलांबद्दल बोलतोय, ज्या ज्या महिलांच्या आतापर्यंत एकही हप्ता आलेला नाही किंवा एक हप्ता आला बाकीचे 2 आलेच नाहीत, म्हणजे 3000 आले परत 1500 3000 आलेच नाहीत, किंवा 3000 आले 1500 आले 3000 परत आलेच नाही. 3 टप्प्यात आपल्याला पैसे आले होते, 3000 प्लस 1500 प्लस 3000. तर ज्या ज्या महिलांचा हा प्रॉब्लेम झाला आहे, बहुतांशी 99% महिलांचं हे झालंय की त्यांचं एका बँकेमध्ये आधार लिंकिंग ऑलरेडी होतं, त्यांनी ते खातं बंद केलं, <clears throat> close केलं आणि नवीन ठिकाणी खातं खोललं. लक्षात घ्या, असं जर तुम्ही केलं तर नवीन ठिकाणी खातं खोलल्यानंतर आधार सीडिंग होत नाही. हा आधार सिस्टीममधला एक फार मोठा प्रॉब्लेम आहे. आता अशा बऱ्याचशा महिलांशी आमचं बोलणं झालं आणि त्यांनी नॅशनलाइजच नाही तर बाकीच्या देखील बँक म्हणजे खाजगी बँकांची सुद्धा नावं सांगितली. तर हा एक मोठा इश्यू आहे. जर असं झालं असेल तर आता तुम्हाला एक सोपा मार्ग मी सांगतो. आता ह्या प्रायव्हेट बँका ज्या तुम्हाला मी लिस्ट सांगितली, ज्या मी तुम्हाला नॅशनलाइज बँका सांगितल्या, हे सगळं सोडून द्या.
भारतातली एकमेव अशी बँक आहे की ज्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही तुमचं आधार सीडिंग 3 ते 4 दिवसात मॅक्झिमम 100% करू शकता. पाठीमागं काय झालं हे बघत बसायची गरज नाही. ती एकमेव बँक तुम्हाला माहिती आहे, ती आहे IPPB म्हणजे इंडिया पोस्ट पेमेंट बँक. तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये तुम्ही जा आणि त्या ठिकाणी सांगा की मला पोस्टाच्या बँकेमध्ये खातं उघडायचं आहे आणि मला तिथं आधार सीडिंग सुद्धा करायचं, आधार लिंकिंग सुद्धा करायचं आहे. KYC तर होतेच होते नवीन अकाउंट असल्यामुळे, तर 100% ते वर्क होतं. बाकी तुम्ही इतर बँकांचे हेलपाटे मारत बसू नका, चकरा मारू नका, त्याचा काहीही उपयोग आतापर्यंतही झालेला नाही आणि इथून पुढे होईल असं सुद्धा वाटत नाही. आता हे सगळं करत असताना DBT सुद्धा आपलं चालू आहे का हे सुद्धा चेक करून घ्या. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, थेट लाभ हस्तांतरण प्रक्रिया. जर ती बंद असेल तर सरकारी योजनांचे पैसे येत नाहीत. आता DBT कसं चालू करायचं, एक तर तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ पहा, तुम्हाला ते नॉलेज मिळून जाईल, त्याप्रमाणे प्रोसेस करा, DBT चालू होईल. जर तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये आजूबाजूला जर एखाद्याला त्यातलं नॉलेज असेल तर त्याच्याकडून करून घ्या, अगदी 2 मिनिटाचं काम आहे. आणि जर त्यालाही येत नसेल तर सरळ सेतू सुविधा केंद्रामध्ये आपण जायचंय किंवा आपले सरकार सेवा केंद्र आहे तिथं जा. एक 10, 20, 50 रुपयामध्ये तुमचं DBT चालू आहे की बंद आहे ते सांगतील आणि ते बंद असेल तर चालू सुद्धा करून देतील. तुम्ही पासबुक वगैरे तिथे घेऊन जा. बस इतकी साधी सिंपल ती प्रोसेस आहे. ठीक आहे. आता तुम्हाला मी ज्या सांगतोय की ज्या बँका आहेत अशा काही की ज्याच्यामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला 100% प्रॉब्लेम्स आहेत, तुम्हाला काही पुढचा हप्ता मिळणार नाही. त्या बँकांची नावं मी तुम्हाला सांगतोय. हे बघा, महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत आणि प्रत्येक जिल्ह्याची आपली स्वतःची सहकारी बँक आहे, ज्याला जिल्हा सहकारी बँक असं म्हणतात, डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक. जर तुमचं खातं अशा डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेत असेल, जिल्हा सहकारी बँकेत असेल तर तुम्ही सजग व्हा, सावध व्हा. अशा बँकेला स्वतःचा IFSC code नाही, ते दुसऱ्या कोणत्या तरी बँकेचा म्हणजे एखाद्या नॅशनलाइज बँकेचा किंवा एखाद्या प्रायव्हेट बँकेचा IFSC code तात्पुरता वापरतात आणि अशा बँकांमध्ये पेमेंट येण्यामध्ये अनेक अडचणी यापूर्वी सुद्धा आलेल्या आहेत. म्हणजे बाकीचे पेमेंट तर येतात की आपण समजा एखाद्या आपल्या मित्राने पैसे पाठवले ते तर येतात, परंतु सरकारी योजनांचे जे पैसे यायचे आहेत DBT मार्फत ते येण्यामध्ये मात्र मोठ्या अडचणी बहिणींना आलेल्या आहेत. अनेक बहिणींनी कमेंट करून सुद्धा तसं सांगितलेलं आहे. आम्ही प्रत्यक्ष अशा महिलांशी बोललो, त्यांनी देखील हा अनुभव शेअर केलेला आहे. दुसरी गोष्ट, अनेक महिलांनी अर्बन बँक आहेत, शेड्युल्ड बँक आहेत, त्याही ठिकाणी खाते उघडलेली आहेत. काहींनी स्मॉल फायनान्स बँक आहेत, नादी लागू नका, अशा स्मॉल फायनान्स वगैरेच्या नादी लागू नका. मी तुम्हाला जी लिस्ट वाचून दाखवली त्याच बँकामध्ये खाती खोला. जर त्यातली कोणतीही बँक तुमच्या जवळपास नसेल, पोस्टात जा आणि तिथं तुम्ही खातं खोला. काहींनी तर अगदी प्रताप करून ठेवले आहेत. ज्या आपल्या पतसंस्था असतात, क्रेडिट सोसायटी, त्या ठिकाणी अनेक महिलांनी खाती खोलली आहेत. आता काय बोलावं आणि काय नाही अशी परिस्थिती निर्माण झाली, कारण क्रेडिट सोसायटीने आता हे पतसंस्थावाले दावा करतात की त्यांच्याकडे स्वतःचा IFSC code आहे, सरकारी योजनांचे पैसे आमच्या जमा होऊ शकतात. अगदी खरे होऊ शकतात, परंतु शंभरातले 50 ते 70% वेळा ते पैसे जमा होत नाहीत. हाच त्या ठिकाणी हेच खरं तथ्य आहे, हीच त्यातली खरी फॅक्ट आहे. तेव्हा लक्षात घ्या, कोऑपरेटिव्ह म्हणजे सहकारी बँका, सोबतच अर्बन बँका, शेड्युल्ड बँका आणि पतसंस्था या ठिकाणी जर तुमची खाती असतील आणि तुम्ही त्याला जर आधार सीडिंग केलेलं असेल तर अजिबात ती खाती चालत नाहीत. यावर एकच पर्याय, तिथून एक तर तुम्ही आधार डिसीडिंग करा, म्हणजे तिथून आधार लिंकिंग काढून टाका आणि एखाद्या चांगल्या बँकेमध्ये, नॅशनलाइज बँकेत किंवा ज्या काही प्रायव्हेट बँका आहेत तिथं खातं खोलून त्या ठिकाणी आधार लिंकिंग करा. पण याला खूप वेळ जातो, 15 ते 20 दिवस लागतात. त्यापेक्षा साधं सोपं पोस्टामध्ये जा आणि पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खातं उघडा, आधार लिंकिंग करायला त्यांना सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची अर्जंट सूचना ही महिलांना देण्यात आलेली आहे, कारण यापूर्वीचे हप्ते सुद्धा थकले आहेत आणि आता जर हा सुद्धा जर थकला तर मला नाही वाटत की पुढच्या वेळी मागचे पाठीमागचे हप्ते महिलांना मिळू शकतील. तेव्हा ताबडतोब ही गोष्ट करून घ्या. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि फक्त लाडकी बहीणच नाही, अशा हजारो योजना आहेत की ज्यातून लाखो रुपये लोक कमावत आहेत. तुम्ही कधी कमावणार आहात? जर तुम्हाला त्या बाकीच्या योजनांची माहिती हवी असेल तर ताबडतोब आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन म्हणजे घंटीचं बटन दाबा आणि ऑलला क्लिक करा. सबस्क्राईब करायचंय आणि घंटीचं बटन दाबून ऑलला क्लिक करायचंय. बस, सगळ्या सरकारी योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल की ज्यातून तुम्ही वेगवेगळ्या वस्तू तुमच्या घरामध्ये येतील, अनेक प्रकारचा निधी, पैसा त्या ठिकाणी घरामध्ये येईल. ज्यांना ज्यांना शक्य असेल बहिणींना, कृपया आपला हा व्हिडिओ आपल्या मैत्रिणींना आणि आपल्या नातलगांना व्हॉट्सॲपद्वारे, फेसबुकद्वारे जरूर शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात.